नमस्कार, Nilima Patil's Kitchen रेसिपीमध्ये मी आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपल्या किचनमध्ये मी बनवणार आहे सर्वांनाच आवडणारे आणि पावसाळ्याच्या दिवसांमध्ये खावेसे वाटणारे असे गरम गरम बटाटे वडे. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आजची रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण हे बटाटे शिजायला ठेवूयात. तर इथे मी एक किलो बटाटे घेतलेले आहेत आणि ते कुकरच्या भांड्यामध्ये शिजायला ठेवलेले आहेत. बटाटे आपल्याला जास्त गाळ शिजवायचे नाही आहे, म्हणून मी इथे कुकरच्या भांड्यामध्ये बटाटे शिजायला ठेवलेले आहेत. बटाटे शिजत आहे तोपर्यंत इकडे मी एक वाटण तयार करून घेते. तर त्यासाठी मी इथे दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, अर्धा इंच आले, दहा ते बारा पुदिन्याची पाने, दहा ते बारा कढीपत्त्याची पाने असं मी इथे साहित्य घेऊन एक हे वाटण तयार करून घेतलं आहे. वाटण थोडं मी जाडसरच बनवलं आहे. तर इकडे आपले हे बटाटेसुद्धा चांगले शिजलेले आहेत. बटाटे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि थंड करून घ्यायचे आहेत. थंड झाल्यावर बटाट्याची आपण साल काढून घेऊ. तर इथे मी हे सर्व बटाट्यांचे साल काढून घेतलेले आहे. बटाटे आता मी हाताने थोडे असे फोडून घेते आहे. आपल्याला बटाट्यांचा जास्त लगदाही करायचा नाही. बटाटे वड्यांसाठीची आता आपण भाजी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक कढई तापायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकलेले आहे. तेल आपले छान गरम झाले की त्यामध्ये मी मोहरी आणि जिरे टाकलेले आहे. जिरे मोहरी छान तडतडले की आपण जे अगोदर वाटण तयार करून घेतलेलं होतं मिक्सरमध्ये ते घातलेलं आहे. वाटण आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. वाटण आपले छान परतले गेले आहे. यामध्ये मी आता काही कोरडे मसाले घालून घेते आहे. तर त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातली, दोन चमचे धना पावडर घातलेली आहे आणि एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. तर आता आपण हे सर्व एकदा अजून मिक्स करून थोडं परतून घेऊ. वाटण आणि मसाले आपले छान असे परतले गेलेले आहे. आता आपण इथे जे बटाटे शिजवून सोलून फोडून घेतलेले होते ते आपण फोडणीमध्ये घालून घेऊ. मसाले, वाटण आणि बटाटे आपण सर्व असं छान मिक्स करून घेऊ. कढीपत्त्याची पाने आणि पुदिन्याची पाने आपण वाटणामध्येच बारीक करून घेतलेले आहे, त्यामुळे आपल्या भाजीला सुगंध अगदी छान येतो आहे. आता या भाजीमध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेते आणि भाजी सर्व अशी मिक्स करून घेऊ. भाजीचा मी असा जास्त लगदा बनवणार नाही आहे. तर यामध्ये बटाट्याचे असे छोटे छोटे तुकडे राहिले ना तर भाजी बटाट्या वड्यांमध्ये खायला एकदम छान लागते. तर इथे आपली ही भाजी बनवून तयार झाली आहे. यात मी थोडं कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेला आहे. आता आपण ही भाजी एकदा अजून सर्व अशी मिक्स करून घेऊ.
बटाटे वड्यांची भाजी आपली बनवून तयार झाली आहे. तर आता हिला आपण थंड करून घेऊ. तर इथे बटाट्याची भाजी मी एका मोठ्या प्लेटमध्ये काढून थोडीशी अशी पसरवून ठेवलेली आहे, जेणेकरून ती लवकर थंड होईल. आता आपण इथे बटाटे वड्यांसाठीचं बेसन पिठाचं मिश्रण बनवून घेणार आहे. तर त्यासाठी मी दोन वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मी दोन चमचे तांदळाचं पीठसुद्धा घेतलेलं आहे. पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ घालून आता हे मिश्रण मी पाण्याने भिजवून घेणार आहे. हे सर्व कोरडे पदार्थ आता आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आता आपलं हे मिक्स करून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे भिजवत जायचं आहे. तर इथे मी थोडंसं पाणी अगोदर टाकलेलं आहे आणि आता मी हे थोडं थोडं पाणी करून भिजवून घेते आहे. एकदाच जर आपण सर्व पाणी टाकलं तर बेसन पिठाच्या गुठळ्याही होऊ शकतात आणि आपलं मिश्रण पातळही होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी टाकूनच हे मिश्रण भिजवायचं आहे. बेसन पीठ आपल्याला चांगलं असं चमच्याने फेटून घ्यायचं आहे. मिश्रण आपलं भिजवून तयार झालेलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपलं मिश्रण जास्त घट्टही नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे. इथे मी तुम्हाला मिश्रण चमच्यावर चेक करून दाखवते. तर आपण असं चमच्यावर मिश्रण घेतल्यानंतर त्यावर अशी रेष मारल्यानंतर मिश्रण अगदी सावकाश गतीने जर खाली येत असेल तर आपलं हे मिश्रण अगदी परफेक्ट असं झालेलं आहे. जर आपल्याला वाटत असेल मिश्रण फार पातळ झालेलं आहे तर त्यामध्ये थोडं पीठ टाकून आपण थोडंसं घट्टसर मिश्रण बनवू शकतो. पण जर जास्तच आपण घट्ट मिश्रण बनवलं तर ते आपल्या घशामध्ये बटाटे वडे खाताना अडकतं. बेसन पीठ भिजवल्यानंतर आपल्याला ते दहा मिनिट असंच ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण बटाट्याच्या भाजीचे वडे तयार करून घेऊ. भाजीचा छोटासा असा गोळा घेऊन त्याला हाताच्या साहाय्याने असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने मी हे सर्व भाजीचे वडे तयार करून घेते आहे. बटाट्या वड्यांना आपण पूर्ण गोल असा आकारसुद्धा देऊ शकतो, पण मी इथे थोडे असे चपटेच वडे केलेले आहेत. तर इथे आपले सर्व बटाटे वडे तयार झालेले आहेत. आता आपण बटाटे वडे तळून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे एक कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल टाकून घेतलेले आहे. बेसन पिठाचं जे आपण मिश्रण बनवलेलं आहे त्यामध्ये मी आता हे दोन चिमूट सोडा टाकून घेते आहे. तर आपण हा खायचा सोडा इथे वापरलेला आहे. आता आपल्याला हे मिश्रण सर्व असं एकजीव करून घ्यायचं आहे. बेसन पिठाचं हे मिश्रण आपल्याला दोन ते तीन मिनिट असं छान फेटून घ्यायचं आहे.
वड्यांसाठीचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. इकडे आपलं तेलही छान गरम झालेलं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तर आता आपण एक एक बटाटा वडा असा तेलामध्ये सोडून घेऊयात. तर त्यासाठी मी एक बटाटा वडा बेसन पिठाच्या मिश्रणात घातलेला आहे आणि तो संपूर्ण बुडवून हाताने तेलामध्ये सोडलेला आहे. बटाटे वडे सोडताना आपल्याला अगदी काळजीपूर्वक आणि अलगद असे सोडायचे आहे. वडे तेलात सोडल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची आहे, जेणेकरून आपले वड्यांचा कलर जास्त लाल होणार नाही आणि वडे आतपर्यंत छान तळले जातील. वडे तेलात सोडत असताना जी बारीक भजी पडलेली आहेत ती सुद्धा आपण चांगली तळून घेणार आहे आणि त्याची आपण नंतर चटणी करून घेणार आहे. मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. जर आपण गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर आपले वडे लवकर लाल होतील आणि आतून कच्चे राहतील, त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. तर इथे आपले वडे तळून तयार झालेले आहेत. आपण दुसरीही बॅच अशाच पद्धतीने तळून घेऊयात. वडे तेलात सोडल्यानंतर वरच्या बाजूने असं थोडं थोडं झाऱ्याने आपल्याला तेल त्यावर टाकत जायचं आहे, जेणेकरून दोघंही बाजूंनी आपले वडे छान होतील. तर इथे तुम्ही पाहू शकता वडे किती छान असे तळले जात आहे. वड्यांना मस्त असा गोल आकार आलेला आहे आणि त्यांचा कलरही एकदम छान असा दिसत आहे. तर याच पद्धतीने मी हे सर्व वडे असे तळून घेते आहे. बटाटे वडे तळून झालेले आहेत. आता त्यासाठीची आपण चटणी तयार करून घेऊ. तर त्यासाठी मी इथे जे आपण बेसन पिठाचं मिश्रण भिजवलेलं होतं त्याचेच मी इथे भजी तळून घेणार आहेत. तर त्या भजींसाठी असं मी हातानेच मिश्रण तेलामध्ये सोडलेलं आहे आणि आता ही भजी आपण अशी खरपूस तळून घेऊयात. भजी मस्त अशी खरपूस तळली गेलेली आहे. तर ती आता आपण तेलातून बाहेर काढून घेऊयात. तेल चांगलं गरम आहे तेव्हा त्यामध्ये आपण हिरव्या मिरच्यासुद्धा तळून घेऊ. तर त्या मिरच्या तळायच्या अगोदर मी ते त्यांना थोडी थोडी चीर मारलेली आहे, जेणेकरून मिरच्या तेलामध्ये फुटणार नाही. तर इथे मी या सर्व मिरच्या अशा छान तळून घेतलेल्या आहे. आता आपण भज्यांची चटणी बनवून घेऊ. तर मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तळून घेतलेली भजी घेतलेली आहे आणि त्यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे. एक चमचा लाल तिखट आणि चवीपुरते मीठ घेऊन मिक्सरमध्ये ही चटणी वाटून घेतलेली आहे.
वडापावसाठीचं सर्व साहित्य आपलं आता तयार झालेलं आहे. तर आता आपण ही वडापाव सर्व करून घेऊ. तर तुम्हाला आपली आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, रेसिपीला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.